हॅलो मित्रांनो, एकदा इलॉन मस्कची ही पोज बघा, त्याच्यानंतर आता अनिल कपूर सरांची ही पोज पण बघा. काहीतरी साम्य, काहीतरी सिमिलरिटी वाटते तुम्हाला या पोजेसमध्ये? येस, बरोबर. प्रत्येकाने त्या ठिकाणी हे सगळे जे हाताची जी बोटं आहेत ती त्या ठिकाणी काय केली आहेत, कनेक्ट केलेली आहेत आणि थंब जे आहेत ते पण त्या ठिकाणी काय केलेले आहेत, कनेक्ट केलेले आहेत आणि एकदम अशा पद्धतीने ही पोज आहे. बरं, का केली असावी सर पोज यांनी अशी? काय आहे सिक्रेट या पोज मागचं? आज या रीलमध्ये मी तुम्हाला तेच सांगणार आहे. या पोजचं नाव आहे Steeple Pose. काय नाव आहे? Steeple pose. Confident दिखण्या दिसण्यासाठी आणि त्याच पद्धतीने कॉन्सन्ट्रेट राहण्यासाठी, Focus राहण्यासाठी, इंटरनल मोटिवेशनसाठी ही पोज त्या ठिकाणी भरपूर मोठे मोठे सेलिब्रिटीज, वर्ल्ड लीडर्स त्या ठिकाणी वापरत असतात. तुम्ही देखील ही पोज त्या ठिकाणी वापरायची आहे. जेव्हा तुम्ही अभ्यासाला बसताय त्या तेव्हा तुम्हाला असं स्ट्रेट बसायचं आहे. तुमचे शोल्डर्स त्या ठिकाणी कसे पाहिजे, एकदम असे असे झुकलेले नको पाहिजे, असे स्ट्रेट पाहिजे त्या ठिकाणी, वाईड शोल्डर्स पाहिजेत. आणि त्या ठिकाणी काय करायचं तुम्हाला, या स्टीपल पोजच्या माध्यमातून असं बसायचं आहे. तुम्हाला देखील इंटरनल मोटिवेशन त्या ठिकाणी जाणवणार आहे.